विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporter LIVE. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी आपल्या पत्नी वेदिका परब यांच्यासह चराटा शाळा नंबर 1 येथे आज सकाळी मतदान केले. गेल्या 6 महिन्यात असंख्य बाबी घडल्या, मात्र माझे कार्यकर्ते, मायमाऊली व जनता जनार्दन माझ्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळे मी धन्य झालो. या सर्व गोष्टींना तोंड देऊ शकलो. मला मतदानात चांगला प्रतिसाद मिळत आहे. सकाळीच मी माझ्या कुटुंबासह गावातील ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन मतदान केले, असे अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी सांगितले.
माझ्या फॅमिलीकडनं, माझ्या संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि सर्वसामान्य जनतेकडनं मी धन्यवाद देतो. माझ्यावर प्रचंड प्रेम केलं या सर्व मंडळींनी, याबद्दल मी खूप धन्य झालो. गेले 6 महिने अनेक असंख्य बाबी घडल्या मधल्या काळात, परंतु माझ्या पाठीशी जनता जनार्दन राहिली, याबद्दल मी धन्य झालो. आज सकाळीच मी आणि माझी मिसेस आणि माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि ज्या गावामध्ये मी राहतो त्या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळींना घेऊन आज मतदान केलं आणि मतदानाला चांगला प्रतिसाद लाभत आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
त्यांनी आपल्या पत्नी वेदिका परब यांच्यासह चराटा शाळा नंबर 1 येथे आज सकाळी मतदान केले. यावेळी वेदिका परब म्हणाल्या, मी संपूर्ण मतदारसंघ फिरत असताना ग्रामीण भागातील महिलांच्या डोळ्यातून अश्रू पाहून प्रचंड वाईट वाटले. विशाल परब यांनी आजपर्यंत अनेक गोरगरीब व गरजूंना मदत केली आहे, म्हणूनच त्यांच्या विजयाची पूर्णतः खात्री आहे, अशी प्रतिक्रिया सौ वेदिका परब यांनी दिली. यावेळी अमित परब व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
जेव्हा मी मतं मागायला महिलांमध्ये गेले, महिला मंडळ म्हणा किंवा गावागावामध्ये गेले, तेव्हा विशाल परब साहेबांचे आजपर्यंत जे कार्य दिसून आले, म्हणजे त्यांचं जे कर्म ते गोल फिरून त्या सत्कर्माकडे वळून आलेले मला दिसले. म्हणजे विशाल साहेबांनी आजपर्यंत ज्या गोरगरिबांना मदत केली, कुठे केली, कधी केली आम्हाला काहीच माहिती नाही, पण ज्यावेळी आम्ही दारादारात पोचलो त्यावेळी ते सत्कर्म जाणून दिसलं आणि ते नजरेने दिसलं आणि आज ते सत्यात उतरेल आणि भविष्यात नवीन चेहरा पुढे येईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.